श्री स्वामी समर्थ.
बिल्वदल तेरा. काय रे, माझ्या सुताची तुला शंका येते? जगी धन्य धन्य व्हाल तुम्ही कुळी, जपा नामावळी सर्व काळ. स्वामीसूत हे मुंबापुरीमध्ये जनमानसाला देवभक्तीमध्ये गुंतवू लागले तेव्हा प्रत्येकाला हा प्रश्न पडला होता की या तरुणाने ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर वैराग्य का पत्करले असावे? व्यवहारात यश मिळावे, लौकिकात प्रगती व्हावी म्हणून मनुष्य वाटेल ते ध करू धजावतो. पण एक सरकारी नोकरीत असणारा यशस्वी तरुण आपल्या घरावर अचानक तुळशीपत्र का ठेवू धजावला? पण काही कर्मठ लोक वर्ण्य विचार करू लागले. स्वामीसुतांना त्यांच्याबद्दलची कुजबूज कानी न येताच त्यांना ती कळण्याएवढी मानसिक बैठक श्रीकृपेने प्राप्त झाली होती. त्यांनी या आगंतुकांना सावध करण्यासाठी जी अभंगरचना केली ती विचारप्रवर्तक आहे. तुम्ही कितीही मोठे असाल पण तुमच्या मुखी जर स्वामीनाम नाही तर उपयोग काय? फुकटच्या मोठेपणात अहंभावात राहून डोळे झाकून राहिलात, खरेपणाची तुम्हाला ओळख झाली नसेल, प्रत्यक्ष परब्रह्म जे जगी अवतरले त्या स्वामीराजांना तुम्ही ओळखले नसेल तर काय उपयोग? श्री स्वामी राज भक्तांचे भले करण्यासाठी अवतरले आहेत ते ओळखा. आपल्या ताठरपणाचा त्याग करा. सतत श्री स्वामींचे गोडवे गात राहा. हे विचार स्वामीसूत आपल्या रांगड्या शैलीत मांडतात तेव्हा समोरील लोकांची दाणादाणच उडते. ते म्हणतात, भट अहंकारे बुडाले, डोळे झाकूनी बैसले, जगी मिरविती मोठेपण, मुखी नाही स्वामी नाम. ब्रह्म अवतरले जगी, स्वामीराज हेच योगी, भक्तासाठी अवतरले. तुम्ही गाहो त्यासी भले, स्वामीसुत सांगे भटा, सोडा तुम्ही आपुला ताठा. श्री स्वामीरायांच्या भक्तीशिवाय तुम्ही कसलेही उद्योग केले तरी ते विफलच होत. आपण अगदी ज्योतिषी वा जाणते विद्वानही असाल पण नामस्मरणाचा क्रम राखत नसाल तर ते सारेच वाया गेले असे समजावे. श्री स्वामी स्वरूप जाणून न घेणारा कोणी ज्ञानी वाटत असेल तर त्यात उथळपणाच अधिक असेल. एखादा ब्राह्मण जरी ज्ञाता झाला पण त्याच्यापाशी समर्थ भक्ती नसेल तर त्याचा सर्वज्ञपणा व्यर्थच होय. अशा आशयाचे अभंगही स्वामीसूत लिहित आहेत. खरे पाहता वर्ण्य विषय हा मानवी पातळीवरील होय. जातीपातीचा बंध श्री स्वामींना नाही. ते भावाचे भुकेले. भक्तावर केव्हा व किती कृपा करायची हा सर्वथा त्यांचा अधिकार होय. हरिभाऊंना त्यांनी स्वीकारले व स्वामीसूत पदी विराजमान केले, त्यामुळे ते सर्व भक्तांसाठी वंदनीयच होत. पण काही कर्मठांना याची कल्पनाच नव्हती. नाना सोहनी नामक एक गृहस्थ, ते मुंबई म्युनिसिपल न्यायालयात उच्च पदावर कार्यरत होते. त्यांना प्रतिमास दीडशे रुपये पगार होता. गिरगावात स्वामीसुतांच्या नावाचा गवगवा सर्वत्र होत असल्याचे पाहून आरंभी त्यांना असूया वाटली. ते मठात येऊ लागले, पण मनी छल्लक बुद्धी होती. पात्र अपात्रतेचा विषय त्यांच्या डोक्यात सतावत होता. त्यांच्या या शंकासुरावर स्वामीसुतांनी काही इलाज नाही केला नाही.
मात्र अक्कलकोट महाराजांची कीर्ती सतत कानी पडल्यावर ते थेट अक्कलकोटासच रवाना झाले. त्यांची मूळ भूमिका होती की कोण हा तरुण अचानक भगवी वस्त्रे पांघरून देवारे माजवत बसला आहे. श्री स्वामींनी खरोखरीच त्यांच्यावर कृपा केली हे कसे समजावे? लोकही त्याच्या मागे लागलेत, यामागे खरोखरीच अक्कलकोट महाराजांची प्रेरणा असेल का? बुवाबाजी पोट करून पोट भरणाऱ्या लोकांविषयी सोहनींना घृणाच होती. नाना सोहनी हे अक्कलकोटात गेले तेव्हा श्री स्वामींच्या पूजेअर्चेसाठी आवश्यक सामग्री घेऊनच श्रींसमोर गेले. त्यांच्या मनात काय होते ते त्या सोहनी कुटुंबियांव्यतिरिक्त अन्य कोणालाही माहीत असण्याची शक्यताच नव्हती. पण ते समोर येताच श्रींनी त्यांना विचारले, काय रे, माझ्या सुताची तुला शंका येते ना? म्हणजे ती माझ्यावरच शंका घेण्यासारखी आहे. इथे माझ्याकडे काही मिळणार नाही. तुम्हा साऱ्यांसाठीच मुंबापुरी गादी आहे, तिथेच जा. ज्येष्ठ कनिष्ठ कोणी हे कोणी ठरवायचे? आपणास असलेले अधिकारपद कोणी दिले? सुताला कनिष्ठ लेखण्याचा तुम्हाला काय अधिकार? झाले. सोहनी या मनकवड्या शब्दोच्चारणाने हादरून गेले. त्यांचे हृदय विदीर्ण झाले. स्वामींनी ज्याला आपले सूत म्हटले त्याचा दुस्वास आपण केला, ही बाब आपणच स्वतःला अधपतित करणारी होती. सोहनी दाम्पत्याला उपरती झाली होती. आपण अजाणतेपणाने एखाद्याविषयी आपले काहीबाही मत बनवतो, परंतु वस्तुस्थिती किती वेगळी असू शकते या प्रत्ययाने ते फारच खजील झाले. श्री स्वामी देवरायांनी त्यांच्यावर अशी कृपा केली की सर्व संग परित्याग करण्याची भावना त्यांच्या ठाई प्रकर्षाने उत्पन्न झाली. विशेष म्हणजे मुंबईत परतताच नाना सोहनी यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला आणि स्वामीपुरा स्वामीसुतांच्या मुंबापुरी मठात जाऊन ते स्वामीसुतांना शरण गेले. श्री स्वामी देवरायांच्या मनकवडेपणाचा वृत्तांत स्वामीसुतांना सर्वांसमोर ऐकवला. त्यांचे शिष्यत्व पत्करले. नंतर श्री स्वामी महाराजांनी स्वामी सुतांकरवी नानांना अशा पादुका दिल्या की त्या एकाच कृष्ण पाषाणावर दोन पादुका, नंदी, शिवपिंडी व श्री गणेश या सर्वांचीच स्थापना आहे. काही दिवस वैराग्यपूर्णतेने मुंबईत राहून सेवा केल्यावर त्यांना या पादुका मिळाल्या. पुढे ते रत्नागिरीजवळच्या पावसपासून पुढे तीन किलोमीटरवरील नाखरे नावाच्या आपल्या मूळगावी स्थायिक झाले. तिथे सर्व संग परित्याग करून राहू लागले. अंगावर लंगोटी, काखेत झोळी घालून भिक्षा मागत असताना त्यांना त्यांच्या पत्नीनेही उत्तम साथ दिली. त्याही माधुकरी मागूनच राहत असत. दोघेही सर्व वेळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणात व्यग्र राहत. नानांच्या मृत्यू पश्चात त्यांची पत्नी नाखरे भागातच असणाऱ्या आपल्या माहेरी राहू लागल्या. पुढे त्याही निवर्तल्यावर त्यांच्यापैकी नरवणे यांच्याकडे त्या पादुका आल्या. आज त्याचे छोटेसे पादुका मंदिर नाखरे येथे नरवणेंच्या जागीत पाहता येते.
स्वामीसुत महाराजांनी नाना सोहनी यांना श्री स्वामी कार्यार्थ रवाना केल्यानंतर त्यांच्या या स्थानाचा गौरवाने उल्लेख करताना नाखरे येथे स्वामीस्थान आल्याबद्दल रत्नागिरीवासियांचे मोठेच कौतुक केले. श्री स्वामी समर्थ मठाची स्थापना जेथे होते ते महापवित्र स्थान असून तेथील लोकांसाठी ते भाग्याचेच लक्षण होय. श्री स्वामींनी या पादुका अक्कलकोटातून मुंबापुरीत पाठवल्या. त्या नानांना देताना स्वामीसुत म्हणाले, श्री स्वामी समर्थांनी अक्कलकोटातून सगुण पादुका धाडिल्या. सर्वजण आता करा त्याची सेवा, सोडून या हेवा संसारीचा. जगी धन्य धन्य व्हाल तुम्ही कुणी, जपा नामावळी सर्व काळ. भजन पूजन करावे तयाचे, फेरे चौऱ्याऐंशीचे चुकवावया. स्वामीसुत म्हणे जन करा, आनंद तो बरा स्वामींपुढे. बिल्वदल चौदा. दर्याकिनारी ध्वजा उभारण्यासाठी स्वामीसुतांची सज्जता. एका स्वामीरायांसाठी सर्वांवर दिली काठी. स्वामीसुतांनी श्रींवर जे अभंग लिहिले त्यात काही अभंग हे विविध स्थानांवर कार्यरत असणाऱ्या ब्रह्मचारी बुवांकडे होते. पुढे जेव्हा ब्रह्मचारी बुवा हे कोल्हापुरात आले तिथे त्यांनी समर्थांची गादी स्थापिली. तेथील संग्रहात कोकण किनाऱ्यालगतच्या रत्नागिरी, चिपळूण आणि राजापूर येथील मठस्थापनेसंबंधाने काही स्वामीसुत रचित अभंग सापडले आहेत. ब्रह्मचारी बुवा हे मूळ कोठल्या प्रांतातून आले याची नेमकी नोंद उपलब्ध नाही, परंतु त्यांचा अधिकांश संपर्क कर्नाटकातील भक्तांशी होता असे दिसते. हे ब्रह्मचारी बुवा श्री स्वामी महाराजांचे एक प्रमुख शिष्य होते. अक्कलकोटात श्री सा सान्निध्यात ते राहत असत. विविध स्थानांवरील मठाधिपतींना, साधूंना, ज्येष्ठांनाही मार्गदर्शन करण्याचा अधिकार स्वामींनी त्यांना दिले होते. ते पुढे परमहंस योगी पदापर्यंत पोचले. त्यांचे गुणवैशिष्ट्य असे की ते महाप्रतापी होते. त्यांना चौदा भाषा येत. त्यांच्या अंगी व चौदा विद्या चौसष्ट कलाही होत्या. ते आपल्याच आनंदात मग्न असून केवळ स्वामीरायांवर प्राधान्यतः समर्पित होते. त्या काळच्या प्रचारक लेखकांना त्यांचे कार्यस्वरूप चितारता आलेले नाही. ते स्वतःही प्रसिद्धी परांगमुखच राहिले. श्री स्वामी देवरायांनी हरिभाऊ तथा श्री स्वामी सुतांना जे आत्मलिंग दिले त्याची पूजाअर्चा नित्यशास्त्रोक्त व्हावी यासाठी स्वामी सुतांना पुजाऱ्याची आवश्यकता प्रतिपादिली. तेव्हा महाराजांनी दोन ब्राह्मण सेवेकऱ्यांना मुंबईत पाठवले. त्यात एक होते ब्रह्मचारी बुवा. त्या दोघांनाही मुंबापुरी गादी येथे सेवेला जाण्याची आज्ञा देताना स्वामी महाराज उद्गरले, एक पुढल्या वर्षी पळून जाईल. त्यानुसार एक सेवेकरी वर्षभरानंतर मृत्युमुखी पडले. पण ब्रह्मानंद महाराजांनी मुंबापुरी गादीचे कार्य सातत्याने चालू ठेवले. अखेरपर्यंत त्यांचे कांदेवाडी मठाशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध होते. त्याचवेळी इतर मठांच्या व्यवस्थेसाठी त्यांची भटकंती चालूच होती. त्यांच्या संग्रहातूनच रत्नागिरी मठाच्या अनुषंगाने स्वामीसुत विरचित आणखीही दोन अभंग प्राप्त झाले आहेत. त्यातील एक अभंग असा आहे. धन्य धन्य तुम्ही रत्नागिरीवासी, तुमच्या भाग्यासी पार नाही. निर्गुण निराकार निरंजनवासी, निधान तुम्हासी लाभले ते. पूर्ण सनातन तैगुण निधान, तयाचे चरण आले येथे. म्हणून या तुम्हा माझी विज्ञापना, स्वामींच्या चरणा भुलू नका. तुमच्या हितासाठी आले जगजेठी, एक करी कटी ठेवूनिया. पूजापत्री नेम धरुनी करावी, त्याची ही बरवी आनंदाने. नरनारी तुम्ही भजन हे करा, स्वामीनाम स्मरा अनुदिन. स्वामीसुत म्हणे धन्य तुम्ही जन, म्हणून चरण लाधले हे. या अभंगाव्यतिरिक्त पुढे स्वामींचा निरोप तुम्हा निरंतर असे म्हणत त्यांनी जो अभंग लिहिला तो असा आहे. सर्व हो जनांसी जोडून या कर, सांगत सादर ऐका भावे. तुमच्या हितासाठी स्वामी बाप माझा, आले त्यासी नका भुलू आता. तयाचे पूजन करीती एकनिष्ठ, फळ ते वरिष्ठ लाधेल त्या. तुमचे मनोरथ पुरविल समर्थ, नित्य हो यथार्थ गाता त्यासी. मुक्तीचे कारण स्वामींचे स्मरण, करा हो चरण धरुनिया. स्वामीसुत हाची सांगतो तुम्हासी, स्वामींच्या पायासी सोडू नका. स्वामीसुत महाराजांनी ज्या या रचना केल्या त्याआधी कवित्व करण्याशी त्यांचा दूरदूरहून संबंध नव्हता. परंतु स्वामी महाराजांनी त्यांच्यावर अशी काही कृपा केली की ते कामाठीपुऱ्याच्या आपल्या घरी परतल्यानंतर सदा सर्वदा रचनाच गुणगुणू लागले. ते श्री स्वामी नाम जपत या नव्या रचनांची निर्मिती करीत त्यांना पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी असंख्य लोक मुंबापुरी गादीस भेट देऊ लागले. एका पारशी व्यक्तीच्या दुखड्या दुखण्याच्या कळवळा वाटून त्यांनी श्री स्वामी कृपाबळे जे अघटित कृत्य केले त्यामुळे त्यांच्या नावाचा गलबला फारच झाला. नरसोजी नावाचे एक पारशी गृहस्थ गिरगाव चौपाटीजवळ राहत. त्यांना नेत्रव्याधी होती, डोळ्यांना कमी दिसायचे. त्यांची श्री स्वामी महाराजांवर दृढ श्रद्धा जडली होती. त्यामुळे त्या ओढीने ते नित्य नियमाने मठातील आरतीला हजर राहायचे. श्रीकृपेने आपल्या डोळ्यांची स्थिती सुधारली नाही तरी आणखी बिघडू नये ही प्रार्थना ते करीत असत.
त्यांचा तीव्र सेवाभाव पाहून समर्थ कृपेच्या बळे स्वामीसुतांनी नरसोजींचा दृष्टीदोष दूर केला. हे वृत्त त्या पारशीबाबाने आपल्या खास शैलीत समाजात फार पसरवले. मग काय, शेकडोंच्या संख्येने पारशी समूह मुंबापुरी मठामध्ये सेवेसाठी जमू लागला. त्यांच्या इप्सितानुसार हवे तसे अनुभवही त्यांना आले. जेमतेम पंचवीशी ओलांडून तिशीकडे जाणारा हा तरुण विरागी असंख्य भक्तजनांचा तारणहार बनून गेला होता. तो हजारो स्वामी भक्तांसाठी मार्गदर्शक व आधार ठरला. एकीकडे हे असे बहारदार दृश्य दिसत असले तरी स्वामीसुतांच्या कौटुंबिक पातळीवर मात्र काही फारसे आलबेल नव्हते. मुंबईहून कोकणात विल्लेगावी त्यांच्याविषयीच्या तक्रारी पत्रांवाटे पोचल्याच होत्या. त्यामुळे कुटुंबियांमध्ये अगदी हलकल्लोळ झाला. स्वामीसुतांच्या मातोश्री काकूबाई या घाई गडबडीत मुंबईत दाखल झाल्या. त्या आल्या तर त्यांच्या लाडक्या हरिभाऊंचे घरपण बदललेले. आल्या आल्या त्यांचे कामाठीपुऱ्याला शेजाऱ्यापाजाऱ्यांशी बोलून झाल्यावर त्या मग घरात डोकावून पाहतात तर काय, मुलाचे घर म्हणून काहीच उरले नव्हते. अडीअडचणीत असणाऱ्या लोकांचे दुःख निवारक केंद्र व स्वामी भक्तांचे उपासना धाम बनलेले या मठात काकूबाईंना घराचा पत्ताच लागेना. संसार म्हणून काही दिसेना. सूनबाई श्वेतवस्त्रात दिसली तर साहेबी थाटात सरकारी नोकरी करणारा तिचा हरिबा आता बैराग्याच्या रूपात एकतारीवर भजने म्हणताना दिसत होता. हे असे अचानक कसे काय घडले याचाच अचंबा वाटून त्या अस्वस्थ झाल्या. त्या तरातरा सगळ्या नातेवाईकांना भेटण्यास गेल्या. साऱ्यांनीच नाराजी व्यक्त केली. पण बदललेल्या हरिभाऊंना आता नव्याने लौकिक जगात आणणे हे त्यांच्यासाठी महाकर्म कठीण गोष्ट होती. श्री स्वामी महाराजांना अगदी वेळेत नैवेद्य बनत होता म्हणून कुटुंबाला प्रसादाच्या निमित्ताने अन्नपाणी मिळत होते. याला संसार कसे म्हणायचे? या दुःखारी दुःखातिरेकाने काकूबाई कोलमडल्या. स्वामीसुतांना याचे काही वाटले नाही, कारण त्यांच्या मते आजवर आपण चुकीचे वागत होतो आणि आता कुठे आपण जन्मास आलेल्या जीवाने खरे कसे वागले पाहिजे या योग्य मार्गाने चालले आहोत. ते म्हणू लागले, जडो स्वामी चरणी जीव, आता नको दुजा ठाव, माझे अवयव चालविणारा माझा समर्थ आहे खरा, भजना काही नाही शक्ती, तोच नाचवितो प्रीती, काय पाहिजे ते बोला, त्याचा नाही हो कंटाळा, एका स्वामीरायासाठी सर्वांवर दिली काठी, तुमचे आमचे नाही काज, त्या चरणी माझी मौज, तया पायी जडो चित्त, आणिक नको दुजा स्वार्थ, स्वामीसुत म्हणे जीव, जडो स्वामी चरणी भाव.
श्री स्वामी समर्थ.
झालं.